एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक सुरू करून पत्रकारितेतील नवीन अध्याय सुरू केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. बाबासाहेब आंबेडकर एक उत्कृष्ट पत्रकारही होते, ज्यांनी नेहमीच शोषित वंचितांचा आवाज बनून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम केले. त्यासाठी त्यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक या वृत्तपत्राचे काम सुरू केले. गुलाम भारतात हव्या असलेल्या हक्कासाठी आणि न्यायासाठी हे वृत्तपत्र होते आणि मूकनायक यांनी त्याची पोकळी भरून काढली. याच दिवसाला लक्षात घेत प्रेस क्लब ऑफ बदलापूर व आदर्श कला व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मूकनायक दिवस साजरा करण्यात आला. यावेळी फेक न्यूज व फॅक्ट चेक यावर मार्गदर्शन हे कौस्तुभ शेजवळकर यांनी केले. तसेच महिलांचे कायदे, अधिकार आणि कर्तव्य यावर ॲडव्होकेट सुधा सुधाकर जोशी आणि ॲडव्होकेट आकाश वाघोले यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आदर्श बदलापूर दिनदर्शिकेचे लोकार्पण देखील अनेक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अंबरनाथ शहराचे तहसीलदार गणेश पुरी यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली होती. तसेच माजी नगराध्यक्ष राम पातकर, भाजपा ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस अविनाश देशमुख, प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे अध्यक्ष विजय पंचमुख, सचिव संजय साळुंके व इतर सर्व पदाधिकारी, पत्रकार तसेच महाविद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांकडून पत्रकारांचा सत्कार देखील करण्यात आला. माध्यमांशी बोलताना मान्यवरांनी प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे आभार मानत या कार्यक्रमाची संकल्पना देखील व्यक्त केली. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta badlapur.
सर्वात महत्त्वाचं असं आहे की पत्रकारिता करत असताना आपण लोकांपर्यंत जे काही पोहोचवतोय ती आपण स्वतः चेक केलं पाहिजे की आपण लोकांपर्यंत काय पोहोचवतोय. कारण की आलेला मेसेज हा फॉरवर्ड करणं हे सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण एक वेळ समजू शकतो, पण पत्रकारांनी अशा प्रकारे जर एखादा मेसेज आला आणि तो व्हेरीफाय न करता जर तो पुढे पाठवला तर त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण होऊ शकतात. कारण की पत्रकारांनी पाठवलेली गोष्ट याच्यावरती लोकांचा मोठ्या प्रमाणात विश्वास असतो आणि त्यामुळे त्याने ह्या गोष्टी रिअलिटी चेक केली पाहिजे.
च्या मूकनायक या वृत्तपत्राच्या एकशे पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये अतिथी म्हणून उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल प्रेस क्लबचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि मूकनायक या वृत्तपत्रातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने अनहर्ड व्हॉइसेस वंचित घटकांचे प्रश्न मांडण्यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न केला आणि अत्यंत अभ्यासपूर्वक पद्धतीने त्याची मांडणी केली आणि मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मूलभूत एक प्रवाह तयार झाला, त्याचप्रमाणे प्रेस क्लबनेही सुंदर पद्धतीने काम केलेलं आहे. याच्यामध्ये दोन व्याख्यानं जी झाली ती अत्यंत सुंदर झाली. ॲडव्होकेट वाघेले आणि जोशी मॅडम यांचे व्याख्यान अत्यंत अभ्यासपूर्वक आणि संवेदनशील होते. या उपक्रमासाठी मी प्रेस क्लबला हार्दिक शुभेच्छा देतो आणि वारंवार त्यांनी असे कार्यक्रम आणि उपक्रम राबवावेत यासाठी मी त्यांना आवाहन करतो. खूप खूप आभार.
महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली मूकनायक हा पेपर चालू केला आणि त्याचा आज दिन साजरा करतोय. मी प्रेस क्लब ऑफ बदलापूर यांना धन्यवाद देतो. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित आणि शिस्तबद्ध पद्धतीने आज कार्यक्रम आयोजित केला आणि जे वक्ते आणले होते, सुधा ॲडव्होकेट सुधा जोशी, नंतर दुसरे शेजूळ साहेब आणि आत्ता शेवटचे वक्ते, त्यांनी जी मांडणी केली आणि जे महिलांवर होणारे अत्याचार, त्यांच्याबद्दलचे कायदे, अप्रतिम मांडणी केली आणि आम्हाला एक त्याचा खूप फायदा झाला आहे आणि याची प्रसिद्धी आपण द्यावी. मी प्रेस क्लब ऑफ चे अध्यक्ष विजय पंचमुख आणि त्याच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की अशाच प्रकारचे कार्यक्रम तुम्ही आयोजित करा, आम्ही तुम्हाला नेहमी सहकार्य करू. आणि त्यात धन्यवाद देतो की आमच्या आदर्श विद्याप्रसारक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी आपला हॉल उपलब्ध करून दिला. पण अशा चांगल्या कार्यक्रमासाठी त्यांनी जर आमच्याकडे कधी मागितलं तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू. आणि मला असं वाटतं की सर्व कार्यकर्ते, प्रशांत मोरे आहे, साळुंके आहे आणि बाकी सर्व कार्यकर्ते, मी असं म्हणत नाही की त्यांचे नाव घेतलं तर दुसऱ्यावरती अन्याय होईल, पण त्यांनी एकजुटीने पत्रकारांनी राहावं आणि शहराच्या विकासासाठी जे जे काय करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न प्रयत्नशील राहा. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
बदलापूरच्या माध्यमातून खरोखर हा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होता. बाबासाहेबांना आठवण करून मूकनायक दिन आज साजरा करण्यात आलेला आहे. म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी होती आणि मूकनायक दिन हा साजरा करत असताना इथं समाज प्रबोधनाचं काम म्हणजे लेक्चर दोन वक्ते आणले होते. त्या वक्त्यांच्या मार्गदर्शनातून महिलांसाठी किंवा विद्यार्थिनींसाठी जे असतात अधिकार असतात त्या अधिकारांची जाण वक्त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कानावर पडली, त्यांचे अधिकार त्यांना माहीत झाले. हा एक विशेष. आणि पत्रकार म्हटलं तर पत्रकारांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर आज फेक पत्रकारिता कशी वाढत चाललेली आहे किंवा फेक पत्रिका पत्रकारिता कशी ओळखावी याच्या माध्यमातूनही चांगल्या वक्त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की जनरे जनरली काय होतंय की चांगले पत्रकार यापासून वंचित राहतात आणि फेक पत्रकारिता वाढत चाललेली असताना आम्ही राजकारणी लोकांनी किंवा समाजकारणी लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी किंवा पूर्ण समाजाने खरे पत्रकार कसे ओळखावे याच्या बाबतीत चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. या दृष्टिकोनातून प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे अध्यक्ष विजय पंचमुख साहेब, संजय साळुंके साहेब सचिव, त्यांची सर्व कार्यकारिणीचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना खरोखर शुभेच्छा देतो की अशाच माध्यमातून दरवर्षीप्रमाणे मूकनायक दिन हा साजरा करून समाज प्रबोधनाचे काम करण्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटा बदलापूर शहराची संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी यापुढे प्रयत्न करावे.
संविधानाने या देशातील सर्वसामान्य नागरिकास मूलभूत हक्क दिले आणि याच धर्तीवर बाबासाहेब आंबेडकरांचं असणाऱ्या मुखपत्रात अतिशय सर्वसामान्यांच्या व्यथा आणि गुलामगिरीच्या विरोधात जी व्यथा मांडलेली आहे आणि या गुलामगिरी च्या निमित्ताने या मूकनायक मूकनायकच्या आज जो कार्यक्रम होतोय प्रेस क्लब ऑफ बदलापूर आणि अतिशय हा दर्जेदार कार्यक्रम इथं आज संपन्न झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन तिन्ही तज्ज्ञांनी केलेलं आहे आणि या पद्धतीचं अशाच पद्धतीचं पुढे कार्यक्रम या प्रेस क्लबनं करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना जे सहकार्य लागेल ते आम्ही निश्चित करू अशी मी इथं ग्वाही देतो. धन्यवाद.
प्रथमतः प्रेस क्लब ऑफ बदलापूर तुमच्या सर्वांचं कार्यकारिणीचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो. बाबासाहेबांनी एकोणीसशे वीस साली मूकनायक सुरू केला आणि बरोबर एकशे पाच वर्षांनी तुम्ही आज ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व मुक्या लोकांना बोलतं केलं असं मला वाटायला लागलं. कारण बाबासाहेबांच्या नंतर असं झालं होतं, कालचे सारे मुके आज बोलू लागले आणि तुझ्या सत्यासवे. तर ही गोष्ट आज तुम्ही पत्रकार मंडळींनी महिला, त्यांची सुरक्षा, त्यांचे कायदे, त्यांचे अधिकार, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आणि त्यापासून आपल्याला कशी हे मिळणार आहे या बाबतीमध्ये एवढं सुंदर विवेचन केलेलं आहे की ते अगदी सर्वसामान्य व्यक्तीच्या सुद्धा लक्षात बसून जाईल. तर यामुळे एक पब्लिक अवेअरनेस मुलांमध्ये आणि सर्वांमध्ये आलेला आहे. त्याचप्रमाणे ते दुसरे जे वक्ते होते वाघुले साहेब, त्यांनी सुद्धा <clears throat> महिलांच्या अधिकारांविषयी खूप सुंदर अभ्यासपूर्ण व्याख्यान दिले. तसेच सुधा मॅडम तर काही सांगायलाच नको, त्या ह्या महिलांच्या कायद्यामध्ये पारंगतच आहेत. तर आपण जो हा कार्यक्रम इथे आज आयोजित केला आणि <clears throat> ही जनजागृती एका दृष्टीने केली, असे कार्यक्रम खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजेत. आणि तुमच्या मी पत्रकारांच्या बाबतीमध्ये असं बोलेल की तुम्ही हा कार्यक्रम इथे आज आयोजित केला म्हणजे तुम्ही जागृत आहात आणि तुम्ही खरे पत्रकार आहात. हीच पत्रकारांकडून बाबासाहेबांची सगळ्या समाजाची अपेक्षा आहे. तुमच्या या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला आणि परत एकदा धन्यवाद.